आता तू नाही घ्यायचंय, मीच करणार. आता तू किती वेळ बसत होती तसं मला टाइम.
मी बाळाला पाजत होती, म्हणजे त्याला भूक लागलेली म्हणून. आत- आणि अ, ह्याला एक चपातीच बनवून दिली होती आणि तो जास्त रडत होता छोटा, म्हणून त्याला पाजायला गेली. तर त्या ह्यानी स्वतःहून गॅस चालू करून त्यांनी चपाती करायला घेतली आणि आत्ता तो बोलतोय की नाही, अ, तू अजिबात करायचं नाही, मीच करणार आहे, तू बसली होती ना, तर मग ते बाळाला घेतलं होतं ना तू, तर तू आता बनवू नको, मीच बनवते म्हणून. आता तुम्हाला अजून एकदा मी दाखव.
आता तू काय घ्यायचं नाही.
हम्म.
होय. घेतलं तर.
बापरे, बघा मी बाळाला झोपवायला गेली, बघितलं ना तुम्ही. तर मला स्वयंपाक करायचं आता टेन्शनच नाही. तर मला अ, जरा कंटाळा वगैरे आला तर माझा मुलगा स्वयंपाक करायला आता लागलेला आहे, त्यामुळं मला काही टेन्शन नाही स्वयंपाक करायचं. आणि तुम्ही विचार करत होते हा आतमध्ये म्हणजे बे- किचनमध्ये जाऊन काय करतोय, आणि गॅस चालू केलेल्याचा आवाज पण आला आणि अ, ह्या चपात्या म्हणजे अ, तवा गरम झालेला तो पण आवाज, अ, तो पण वास थोडा थोडा येत होता. तर मी बोलते काय झालं नक्की बघावं तरी. मग त्या बाळाला खाली ठेवलं मी आणि बघायला आले तर ह्याचं हा उद्योग चालला होता, अ, चपात्याचं पीठ घेऊन चपाती बनवायला वगैरे हे ते. म्हणजे त्याला अ, हां मला मान्य आहे ह्या गोष्टी की त्याला सगळ्या गोष्टी त्याची त्याला स्वतःलाच करायला आवडतात. म्हणजे भांडी घासण्यापासून कपडे, अ, कपडे नंतर घरातलं व्यवस्थित साफसफ साफ ठेवण्यापासून वगैरे, पण ते मनाला आलं तरच, त्याच्या मनाला आलं तरच, नाहीतर नाही. तुम्ही कितीही सांगा मग आणि तुम्ही कितीही बोला, त्याच्या जर मनाला येत नसेल तर तो अजिबात म्हणजे अजिबात करणार नाही तो. आणि आज तर चक्क म्हणलं ना मी, अं, पहिल्यांदाच त्याने असं केलं. आणि अजून एकदा त्यांनी मॅगी पण बनवली होती आणि मागच्या एक पाच सहा महिन्यापूर्वी ना त्यांनी माझ्यासाठी पोहे बनवले होते. म्हणजे मी प्रेग्नेंट होती आणि मला काय खावं असं वाटत नव्हतं, तर तो बोलला की तू इथं बस आणि मला सांग कसं करायचं. आणि मी फक्त कांदा कट करून त्याला दिलेला, बाकीचं सगळं म्हणजे सगळं त्यांनी केलं होतं. म्हणजे मला खरंच भारी वाटतं कधी कधी की माझा मुलगा स्वतःहून काहीतरी करायला बघतो, स्वतःहून काहीतरी करतो वगैरे म्हणून. आता तुम्हाला मी दाखवते, म्हणजे माझं बघतो ना तो सगळं, आणि माझं बघून ना तो सगळ्या गोष्टी करायला बघतो. कारण पहिल्यापासून सुरुवातीपासून ना त्याला मी किचनमध्येच टाकायची, किचनमध्ये त्याला पण असं काही झोळी पाळणा वगैरे नसल्यामुळं की बाबा जाऊ दे आता पाळण्यात टाकून आपण काम करूया आवरूया वगैरे म्हणून असं काही नव्हतं. तर मला खरंच आज जरा भारी पण वाटतंय. आणि घरातलं वगैरे पण तो चांगला आवरतो, कपडे वाळत टाकू लागतो, सगळी कामं ते तो करू लागतो, खेळतो वगैरे. फक्त अभ्यास तेवढा त्याला करायला आवडत नाही, <laughs> अभ्यास तेवढा तो करत नाही अजिबात. त्याला बाकीच्या ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुम्हाला सांग म्हणजे सांगायची गरज पण नाही पडणार की दादा हे कर किंवा ते कर, असं कर तसं कर म्हणून काहीच सांगायची गरज पडणार नाही. आणि त्यांनी काय केलंय माहिती आहे का, त्याचं त्याचं एक स्वतःचं किचनमध्ये घर बनवलंय. म्हणजे इथले डबे वगैरे काढून ना सगळे त्या साईडला ठेवलेत आणि इथं ना ते बाळाचं हातरायचं होतं ना ते आणून ठेवले आणि तिथं सगळी पुस्तकं टाकून ठेवल्यात. तर म्हणजे काय बोलावं ना, काय सुचलं आणि काय नाही, काय बोलावं काय मला पण सुचत नाहीये. आणि आता बघा तुम्ही चपाती कशी चालली, म्हणजे ते आपण चपाती दुमडतो ना तर ते चाललंय, ती चपाती दुमडून म्हणजे फुगल्या फुगायसाठी आणि ती चांगली मस्त काय म्हणते ती टम फुगून वर या येण्यासाठी तो कसं करतोय बघा. तर चला बारक्याला खाली टाकला होता तर तो बारका पण आता रडायला लागलाय.
इथं इथं आण, इथं आण. मम्मी इथं. इथं आण गं. इथं आण त्याला.
नाही मी आता चपाती बनवणार आहे.
तिकडं. नाही नाही, मी नाही ब- अय, नाही नाही, मी बनवणार आहे.
हां काय काय याचा चाललाय खेळ.
तू नाही काय करायचं, मी बनवणार.
आणि तो काही मला काही चपात्या बनवू दे नाही आज. आम्हाला असं मला असं वाटतंय. हां बघा त्याचं फक्त चपाती बनवलेली ती बघायचं फक्त. मला असं वाटतं आज मला पण उपाशीच राहावं लागतंय की काय काय माहिती नाही. आता ह्याच्याकडे बघावं तर हे बारका लगेच रडायला सुरुवात करतोय, काय करावं काय सुचत नाही. काय झालं का रडायला, काय झालंय रडायला? ओ घेऊ घेऊ का तुला, घेऊ तुला, घेऊ घेऊ का तुला?
तू इकडं आण.
आणि मोठ्याचं म्हणणं असं आहे की त्याला उचलून किचनमध्येच घेऊन ये, मी स्वयंपाक करतो आणि तू फक्त माझ्याकडे बघत राहा,
हा.
स्वयंपाक करतो आणि तू फक्त माझ्याकडे बघत राहा. हां आणि आज उपाशीच राहते मी पण, म्हणजे मला जेवायला मिळतंय की नाही हे माहीत नाही, पण आता काय करणार.
ओय, मी च्या- च्या- सगळे चपा- आता मीच कोण कोणाकडे बघितणार नाही.
बघा चपाती त्याची त्यांनी गोळा घेतला, तो गोल केला, गॅस सुद्धा त्यांनी चालू केला, मी गॅस सुद्धा नाही चालू केला.
तुझ्यासोबत.
आणि त्याचा त्याचा मी बाहेर बसले होते तर त्याचा त्याचा हा उद्योग चाललेला आहे. काय काय
तुला पण बनवणार आहे मी.
हो, सगळ्या तरी किती चपात्या बनवणार आहे तू?
तुला बनवणार आहे.
हो का, मला जेवायला का?
हम्म.
हो बापरे, कसं चाललंय काय चाललंय काय कळत नाहीये बाबानो.
तुला पण दुसरी भाजी करणार. मी तर मी तर तुझ्यासाठी दुसरी भाजी बनवतो.
बघा भाजी सुद्धा तो दुसरी बनवणार आहे. आता दादाकडे आम्ही घेऊन चाललोय आणि इकडं बोलतो तर आता छोट्याला तो काय रडणार नाहीये काय नाही.
बघ
तर चपाती बघ बघा आपण बघूया तो कसा बनवतोय ते आपण बघूया. ते काहीतरी जुळवा जुळव जुळव पण चालले, तुटलंय फाटलंय काय कुठं हे झालंय ते राहू दे ना मला, काय त्याची गरज नाही. बनव तू, तू बनव, काय नाही गरज ते ही लावायची, बनव. बघूया, बघू दे आम्हाला तरी कशी चप्पा बनवतोय पप्पा बनवतोय. वाव, फ पहिली चपाती, पहिली चपाती बनवलेली माझ्या बाळाने. पिलू इकडं बघ, इकडं बघ बाळा, हशी हस. मला स्वयंपाक करायचं माझं टेन्शन गेलं. ए कधी मला कंटाळा आला ना तर मी ह्याला स्वयंपाक बनवायला लावीन आता. आणि खरंच त्याला पण लय आवडते ते सगळं, आवडते ते सगळ्या गोष्टी. बघा ए तसं करू नको पिल्लू पडल. कसं चाललंय बघितलं ना, आमच्याकडे आचारी लावलाय स्वयंपाकाला. हा, चला चलो बाय बाय.
तू
चक्क असा लटकलाय ना तो, त्यामुळे त्याला पण घ्यावं लागेल. चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला थोडंसं सा सपोर्ट पण करा. तर चला धन्यवाद.
बोल ना ग त्याच्यात काहीतरी.
चला काय बोलायचं बघा, बोल ना काहीतरी बोलतोय त्यामुळे काय बोलायचं आता. त्याला हाताला त्यांनी पहिल्यांदा तो टाक. इथं आम्ही बाहेर बसलो होतो, चपाती असा वास आला चपाती भाजल्यासारखा. बघूया आपण आता त्यांनी काय केलंय. हे बघा तव्यात चपाती टाकून त्याचा भाजायचा भिजायचा कसा चाललाय हे बघा. डबल गॅस चालू केला डबल, आणि नंतर त्याचा धिंगाणा बघा कसा चाललाय. निम्मीच चपाती भाजले आणि त्यांनी बनवून स्वतः त्यांनी चपाती बनवले आणि भाजले वगैरे. अरे दादा आता मला करू दे ना, मला करू दे ना, आता भूक लागली रे मला जास्त. चपाती, अरे चपाती ती करपल र.
आता मी एक ही
काय बोलणार काय बोलणार. बघा कुठून कच्ची आहे काय, कुठून कच्ची आहे, कुठं कुठं कच्ची राहिली आहे चपाती सांग मला फक्त.
इथं
कच्ची कुठंच राहिली? हात लावू नको भाजल, हात लावू नको भाजल, भाजल, हात लावू नको. बघा तेवढं पण समजतंय त्याला की कुठं कच्ची चपाती राहिली ती. Sir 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 बघा चपाती आमच्या बाळाची. बाळानं अख्खं निम्म पीठ खराब केलेलं आहे. आता ती चपाती त्यालाच खायला द्यायची.
मला लय बाय मला लय भूक लागली.
हा, मग मी बनवते म्हणलंय ना, तरी पण तू ऐकतच नाही ना, तर आता मी काय करणार? चला, बरंच झालं, पण माझा मुलगा स्वयंपाक शिकला फायनली. टोडोळ. बस कर बाळा, बस कर, गॅस कमी कर ना, गॅस हे होऊन जाईल.
भाजलंय.
बा नुसती त्याची गंमत बघतोय दोघं जण आम्ही, नुसती त्याची गंमत बघतोय. दादाची दादा कसं चपा करतोय, कशा स्वयंपाक करतोय, कशा करतोय. भाजतंय दादा, भाजतंय, राहू दे ना.